नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. दोन हजार चोवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटप केलं जाणार आहे आणि आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, त्याचबरोबर आपल्या खात्यावरती हे पैसे किती जमा केले जाणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असेल ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुद्धा परभणी जिल्ह्यात, त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात, यवतमाळ जिल्ह्यात अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. आणि उर्वरित जे काही नांदेड जिल्हा होता त्या नांदेड जिल्ह्यात सुद्धा काही प्रमाणात काही तालुक्यात हे पैसे वाटप झालेले आहेत आणि उर्वरित जे काही शेतकरी असतील त्याही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर अकोला जिल्हा सुद्धा प्रतीक्षेत आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालेलं नाही. अमरावती जिल्ह्यात काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. बीड जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप काही प्रमाणात झालेलं आहे, म्हणजे दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे आणि दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल त्याचं काही थोड्याफार प्रमाणात पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्यात अद्यापही पीक विम्याचं काही प्रमाणात वाटप झालेले आहे आणि काही शेतकरी जे बाकी आहेत त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पैसे वाटप केले जातील. आता त्याचबरोबर नागपूर जिल्ह्याचा पीक विमा असेल, नागपूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे काही प्रमाणात झालेले आहे आणि उर्वरित जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरही लवकरच पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात अद्याप पीक विम्याचं वाटप झालं नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाहीत. काही तालुके सोडता काही प्रमाणात हे पैसे वाटप झालेले आहेत, परंतु बरेच काही तालुके त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप झालेलं नाही. जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे अशा जिल्ह्यात जे काही आतापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे अशा काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यात सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं उर्वरित पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर यवतमाळ जिल्ह्यात जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं हजाराच्या आत हे पैसे जमा झालेले होते आणि जे काही हजा हजाराच्या रक्कमची आतली जी काही शेतकऱ्यांना रक्कम मिळाली त्याही शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम ही मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल झालेले आहेत आणि अकोला जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता नंदुरबार जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप काही पूर्वी दिवसापूर्वी झालेले, जे काही शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे हे जमा झालेले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आणि जो काही छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे त्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप अद्यापही झालं नाही. जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना अद्याप एकही रुपया मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत, जो काही व्यक्तिगत क्लेमचा अंतिम कापणीचा जो काही पीक विम्याचे क्लेम केले होते अशा क्लेमची पडताळणी सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर जी काही पीक विम्याची मंजुरी असेल ती लवकरच दिली जाणार आहे. जे काही विलवेसचा आपला झिरो बॅलन्स झिरो पीक विमा दाखवत आहे त्याची प्रोसेससुद्धा सुरू झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. म्हणजेच पंच्याहत्तर टक्के पीक विमा ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे, व्यक्तिगत काही दोन हजार तीन हजार रुपये अशा पद्धतीचा पीक विमा मिळालेला आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या शेतकऱ्यांनी व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अंतिम कापणीचे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. आणि जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातसुद्धा बारा मे पर्यंत हे पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जळगाव असेल, त्यानंतर बीडचा पीक विमा असेल, त्याचबरोबर धाराशिवचा पीक विमा असेल आणि जे काही उर्वरित जिल्हे होते जळगावचा पीक विमा असेल त्या जिल्ह्यात बारा मे पर्यंत हे पैसे वाटप केले जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती काहीशी कृषी विभागाच्या माध्यमातून आणि पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही पीक पीक विम्याची रक्कम असेल ती बारा बारा मे पर्यंत ही जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. त्यासाठी कोणत्याही प्रकारची अधिकृत तारीख तारीख सुद्धा सध्या तरी देण्यात आली नाही, परंतु ज्या पद्धतीने आपले अप्रुव्हल येत आहेत त्या पद्धतीने पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. जय शिवराय.